नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्र हो, आज आपण पाहतो संपूर्ण मराठवाडा हा जातीयवादाने होरपळून निघत आहे आणि म्हणून यावरती आपण आज एक विशेष अशा प्रकारचा व्हिडिओ बनवणार आहोत आणि यामध्ये आज आपण चर्चा करणार आहोत आज जे काही मराठवाड्यामध्ये चालू आहे, विशेषतः जे beedमध्ये चालू आहे त्याबद्दल आपण बोलणार आहोत. मित्र, हे अत्यंत गरजेचं आहे. आज आपण पाहतो गेली काही महिने झाला हा जो jatiywadaचा लाव्हारस आहे तो प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आता निर्माण झालेला आपल्याला मराठवाड्यामध्ये पाहायला मिळतो. आपण पाहिलेलं आहे की beedमध्ये मस्साजोग या ठिकाणी जे संतोष देशमुख नावाचे सरपंच होते, जे एक युवक होते, त्यांची हत्या करण्यात आलेली आहे आणि अतिशय निर्घृण अशा प्रकारची हत्या झालेली आहे. आणि त्यानंतर मग संपूर्ण तपास यंत्रणा ज्या आहेत त्या कामी लागलेल्या आहेत आणि आता तपास जो आहे तो सुरू आहे. गेली महिना झाला तो तपास सुरू आहे. परंतु या गेल्या महिन्यामध्ये अनेक घडामोडी या beedमध्ये आणि एकूणच मराठवाड्यामध्ये घडलेले आहेत आणि यातून प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जातीय तणाव आज निर्माण झालेला आपल्याला पाहायला मिळतो. मित्रो, आपण या सगळ्यांच्या कारणांमध्ये जाणार नाहीत की हा जातीय तणाव का निर्माण झाला किंवा कशा पद्धतीनं निर्माण झालेला आहे, हे याची कारणं आपण शोधणार नाहीत. तर याची आजची जी धग आहे त्याबद्दल एक थोडीशी जाणीव या ठिकाणी तुम्हाला मी करून देणार आहे. आज आपण पाहतो की संपूर्ण मराठवाड्यामध्ये प्रत्येक व्यक्ती हा जाती जातीमध्ये विभागला गेलेला आहे आणि पहिल्यांदा त्याच्या मनामध्ये किंवा डोक्यामध्ये काय येत असेल तर ती जात आज येताना आपल्याला पाहायला मिळते. एवढंच नव्हे तर एकाच ठिकाणी काम करणारे, एकाच कार्यालयामध्ये काम करणारे लोक देखील एकमेकांकडे जातीय दृष्टिकोनातून पाहत आहेत. हे अत्यंत गंभीर आहे आणि गावातील परिस्थिती यापेक्षाही वेगळी आहे. आज तुम्ही जर beedमध्ये गेलात किंवा त्या ठिकाणी त्या जिल्ह्यामध्ये कुठल्याही एखाद्या गावामध्ये गेलात तर एकाच घराच्या भिंतीला भिंती असणारे लोक आज एकमेकांकडे जातीय विद्वेषातून पाहत आहेत. शेतातील धुऱ्याला धुरा असणारे लोक त्या ठिकाणी एकमेकांकडे जातीय विद्वेषातून पाहत आहेत किंवा एकमेकांकडे जातीय दृष्टिकोनातून पाहत आहेत. एकेकाळी हीच सर्व जे लोक आहेत त्या ठिकाणी एकत्र राहिलेली, एकत्र नांदलेली आहेत, परंतु आज प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये हा जातीय अगडोंब आपल्याला मराठवाड्यामध्ये उसळलेला पाहायला मिळतो. मित्र हो, यामध्ये सर्वात महत्त्वाची जी भूमिका आहे ती मला वाटतं सर्व शिक्षितांची भूमिका आहे. या ठिकाणी सर्व जे सुशिक्षित लोक आहेत त्यांची आहे. त्यांनी त्या ठिकाणी एक भूमिका घेतली पाहिजे आणि हा अगडोंब कमी करण्यासाठी काम केलं पाहिजे. आज आपण पाहतो की प्रत्येक अधिकारी त्याच्याकडे जातीय दृष्टिकोनातून पाहिलं जातंय. एवढंच काय, पोलीस असोत का कर्मचारी असोत किंवा शिक्षक असो, प्राध्यापक असो, एवढंच नाही तर पत्रकार देखील जाती जातीमध्ये आज विभागलेले आपल्याला या मराठवाड्यामध्ये पाहायला मिळतात आणि लोक त्यांच्याकडे त्या दृष्टिकोनातून पाहत आहेत. ही लोक जरी स्वतःला ते एखाद्या जातीपुरतं मानत नसतील तरी लोक त्यांच्याकडे हा कुठल्या जातीचा आहे, अशी अशी घटना या या ठिकाणी घडली, मग तिथं कोणत्या जातीची लोकं होती किंवा कशा पद्धतीनं हे एकंदरीतच सगळं चाललेलं आहे आणि हे अतिशय गंभीर अशा प्रकारचं आहे. जातीयंताच्या लढाईकडे जाण्याऐवजी आपण जातीच्या लढाईकडे त्या ठिकाणी जात आहोत. संतोष देशमुख आहेत, यांना न्याय मिळण्यासाठी समाजातील सर्व घटकांनी, सर्व जातींनी त्या ठिकाणी एकत्र येणं गरजेचं आहे.
गुंड किंवा अशा प्रवृत्तीची लोकं जी नराधम आहेत, जी हत्यारी आहेत, जी खून करतात, ही कुठल्याही जातीची नसतात. हे पहिल्यांदा आपण समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून त्या गुंडांमुळं किंवा त्या तशा प्रकारच्या नराधमांमुळं आपण एखाद्या जातीला बदनाम करता कामा नये, हे सगळ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि हे एक महत्त्वाचं कारण त्या ठिकाणी आपण पाहतो. परंतु आज कुठलीही घटना झाली की आपण पाहतो की ही सगळी जी लोक आहेत त्याला जातीय दृष्टिकोनातून पाहत आहेत आणि म्हणून जातीची जे विद्वेषाची बीजं आहेत ती आपल्या डोक्यामध्ये खोलवरती रुजली जात आहेत. एकाच ताटामध्ये खाणारे आज एकमेकांकडे वेगळ्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी पाहत आहेत. हे गंभीर आहे, याची दखल आपण घेणं गरजेचं आहे. मित्रो, तुम्हाला या ठिकाणी एक हे जे पिक्चर आहे ते मी दाखवलेलं आहे किंवा हे मुद्दाम या ठिकाणी घेतलेलं आहे. हे आपण इथं पाहू शकता. हे जे आहे हे अख्ख्या महाराष्ट्राचा उभा देव म्हणजे पंढरीचा पांडुरंग आणि रुक्माई. तर विठ्ठल रुक्माईचं या ठिकाणी हे चित्र मी घेतलेलं आहे आणि हा जो दुवा आहे बीडमध्ये आज जे काही आहे तो दुवा सांगण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करणार आहे. त्यानंतर इथं दुसऱ्या चित्रामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की या ठिकाणी काही लोक तुम्हाला दिसतात ज्यांच्या हातामध्ये इथं तुम्ही पाहू शकता हे टाळ आहे. त्याचबरोबर त्यांनी त्या ठिकाणी अशा प्रकारचा गंध लावलेला आहे, डोक्यावरती फेटा आहे, गळ्यामध्ये तुळशीची माळ आहे, हे तुम्ही पाहू शकता सगळ्यांच्या. त्यानंतर हे अशा प्रकारचा गंध, हे टोप्या आहेत, फेटा आहे, हातामध्ये त्या ठिकाणी टाळ आहे, काही विना देखील त्या ठिकाणी पाठीमागे असेल. आणि ही जी सगळी माणसं आहेत ती तल्लीन होऊन भजन त्या ठिकाणी करताना तुम्हाला दिसतात. ही जी सगळी लोक आहेत ही सगळी वारकरी लोक आहेत. कोण आहेत ती? वारकरी. आणि याच्यामध्ये मी तुम्हाला एक प्रश्न या ठिकाणी विचारणार आहे की यामध्ये तुम्ही मला सांगा, ह्या सगळ्या लोकांमध्ये तुम्हाला इथं दिसतंय का की कोणता माणूस कोणत्या जातीचा आहे? या ठिकाणी आपल्याला जात या माणसांची सांगता येते का? हे सगळे वारकरी आहेत. एक हा जो दुवा आहे या ठिकाणी हा तुम्हाला लक्षात येतो की हे जे सगळे आहेत हे वारकरी आहेत, परंतु यांच्यामध्ये तुम्हाला जात कुठेही पाहायला मिळत नाही. तर हेच महाराष्ट्राचं किंवा संपूर्ण या ठिकाणी जो पांडुरंगाला मानणारा वर्ग आहे त्याचं द्योतक आहे किंवा त्याचं त्या ठिकाणी सार आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. आणि ही जी सगळी माणसं आहेत तर ही सगळी माणसं सगळ्या जाती धर्माची आहेत. आज बीडमध्ये ज्या दोन समाजांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जातीय तेढ निर्माण झालेली आहे त्या समाजाला एकसंध बांधणारा एकमेव घटक म्हणजे त्या ठिकाणी पंढरीचा पांडुरंग आणि रुक्माई आहे. हे दोन्ही समाज वारकरी संप्रदाय मानणारे आहेत. या दोन्ही समाजामध्ये आपल्याला वारकरी या ठिकाणी पाहायला मिळतात आणि म्हणून आज जी गरज आहे ती या वारकऱ्यांनी एकत्र येण्याची. आज जे काही beed किंवा parli असो किंवा बीडचा जो इतर भाग आहे तिथं जे काही चालू आहे ते त्या त्या ठिकाणी हीच लोकं किंवा हीच माणसं जी वारकरी आहेत ते कमी करू शकतात किंवा त्याच्यावरती तोडगा काढू शकतात. या जातीयवादाला ते मूठमाती देऊ शकतात. या अगोदर आपण पाहिलेलं आहे हीच ती माणसं आहेत, मग वंजारी असो किंवा मराठा समाजातली असो, ज्यांनी एकत्र अनेक सप्ते त्या ठिकाणी केलेले आहेत आणि आजही ते करतात. असं नाही की आज ते करत नाहीत, तर परंतु ही सप्ते गावागावामध्ये पाहतो आपण, मोठमोठे सप्ते त्या ठिकाणी होत असतात. दोन्ही समाजामध्ये जे कीर्तनकार आहेत, जे प्रवचनकार आहेत, त्याचं मोठं प्रमाण आहे. मराठा समाजामध्ये देखील तुम्हाला कीर्तनकार पाहायला मिळतील, वंजारी समाजामध्ये देखील कीर्तनकार पाहायला मिळतील. तर या सगळ्यांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी अशा प्रकारचे सार्वजनिक सप्ते आता पुन्हा एकदा तिथं परळीमध्ये किंवा बीडमध्ये घेण्याची गरज आहे, जेणेकरून हा jatiywad कमी करता येईल. याचा अर्थ ना असा नाही की मी या ठिकाणी परत जे या ठिकाणी सांप्रदायिक शिक्षण आहे किंवा धार्मिक शिक्षण आहे किंवा धार्मिक जे कार्यक्रम आहेत त्यांना प्रोत्साहन देतोय, असं याचा बिलकुल त्या ठिकाणी अर्थ नाही. परंतु आज ती काळाची गरज आहे, कारण हा समाज एकत्र त्या ठिकाणी राहिलेला आहे. एकमेकांच्या लग्नामध्ये हिरिरीनं सहभाग घेऊन ते लग्न कार्य पार पाडण्याचं काम या समाजानं केलेलं आहे. आज तुम्ही जर पाहिलं तर गावखेड्यामध्ये सगळं एकत्र असलेली लोक आहेत, परंतु आज या जातीय तेढामुळं किंवा या अशा प्रकारच्या वातावरणामुळं त्यांची मनं कुलुषित झालेली आहेत आणि त्यांना जर एकत्र करायचं असेल, त्यांना जर त्या ठिकाणी एकसंध ठेवायचं असेल, तर याच्याशिवाय त्या ठिकाणी आज मला तरी दुसरा पर्याय पाहायला मिळत नाही. त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये आज हे जे त्या ठिकाणी आपण पाहतो, या वारकरी संप्रदायांमध्ये लीनता फार मोठ्या प्रमाणामध्ये असते, समता फार मोठ्या प्रमाणामध्ये असते, एकमेकांना मानणारा वर्ग फार मोठा असतो आणि हे आपण त्या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून समाजातल्या सर्व सुशिक्षित, मग ते शिक्षक असो, प्राध्यापक असो, वकील असो, इंजिनियर असो किंवा कुठलेही असो, या सगळ्या लोकांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी ही जी दरी निर्माण झालेली आहे ती दरी बुजण्याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी एक मोठं साधन म्हणून मी पंढरीचा पांडुरंग, त्याचे असणारे भक्त आणि त्यांचा असणारा जो वारकरी संप्रदाय यांच्याकडे या ठिकाणी पाहतो. आणि ते जर एकत्र आले, त्यांनी जर परत अशा पद्धतीनं काय कार्यक्रमांचं, सार्वजनिक कार्यक्रमांचं जे आयोजन आहे ते एकत्रित येऊन केलं तर खूप मोठा फरक आज त्या ठिकाणी पडणार आहे दोन्ही समाजानं. आणि या अगोदर त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. तुम्हाला एक साधं उदाहरण सांगतो की तुम्ही कुठेही बीडमधल्या गावामध्ये जा आणि तिथं जर एखादा मराठा समाजाचा जावई असेल आणि तिथं संपूर्ण वस्ती ही वंजारी समाजाची असेल तर सर्व वंजारी त्या मराठ्याच्या जावयाला जावाईच म्हणतात किंवा जावाईच मानतात. त्याच पद्धतीने एखादी जर वंजाऱ्याची सून असेल तर एखाद्या गावामध्ये संपूर्ण मराठा समाज हा त्या वंजाराच्या सुनेला स्वतःची सून मानतो. अशा प्रकारची आजही पद्धत म्हणा किंवा आजही अशा प्रकारचं वातावरण, अशा प्रकारची रीत परंपरा तुम्हाला या गावांमध्ये पाहायला मिळते किंवा तशा पद्धतीचं वातावरण तिथं तुम्हाला पाहायला मिळतं आणि हे वातावरण वाढीस लागणं गरजेचं आहे. जर हा jatiywad आपल्याला आत्ता ताबडतोब बंद करायचा असेल, कमी करायचा असेल तर त्याच्याशिवाय आपल्याला दुसरा पर्याय नाही. आणि म्हणून या ठिकाणी आपण जे वारकरी आहेत त्यांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी अशा पद्धतीने ही सगळी जे कार्यक्रम आहेत ते लावले पाहिजे आणि एकत्र राहिलं पाहिजे, त्यांनी बोललं पाहिजे. आज आपण पाहतो की सोशल मीडियामुळं या आगीमध्ये तेल ओतण्याचं काम मोठ्या प्रमाणात झालेलं आहे, परंतु आता आपल्याला सोशल मीडियाला दोष देण्यासाठी देखील वेळ नाही, कारण ती वेळ आता निघून गेलेली आहे आणि खूप मोठं नुकसान सोशल मीडियानं त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून याच सोशल मीडियाच्या माध्यमातून अशा प्रकारचे काही प्रबोधनाचे कार्यक्रम, अशा प्रकारचे एकत्र येण्याचे कार्यक्रम आपण लावले पाहिजे आणि यामध्ये जबाबदारी जी आहे ती मोठ्या प्रमाणात घेण्याची गरज आहे. सुशिक्षित लोकांनी, त्यामध्ये या ठिकाणी सगळेच असतील, त्यांनी पुढे येऊन बोलणं गरजेचं आहे. कारण या मोठ्या समाजाचं म्हणजे सुशिक्षित लोकांचं जे मौन आहे यातून देखील कधी कधी खूप मोठं नुकसान होत असतं आणि म्हणून यांनी स्पष्टपणे बोललं पाहिजे. आज एखाद्या ऑफिसमध्ये माणसं एखाद्याचं नाव घ्यायला देखील कचरत आहेत किंवा त्याचं नाव घेत नाहीत, त्याच्या मनामध्ये किंवा एकमेकांच्या मनामध्ये अशा आढ्या तयार झालेल्या आहेत, त्या जर काढायच्या असतील तर तुम्हाला बोलणं गरजेचं आहे आणि ते बोलल्याशिवाय त्या ठिकाणी तुम्हाला हा जो सगळा प्रकार आहे तो थांबवता येणार नाही किंवा हे जे सगळं जे काही चाललेलं आहे त्याला आपल्याला आळा घालता येणार नाही. म्हणून मोठी जबाबदारी ही आपली सुशिक्षितांची आहे आणि आपण स्पष्टपणे बोललं पाहिजे. आपण कुठल्याही त्या ठिकाणी राजकारण्यावरती, कुठल्याही पक्षावरती, कुठल्याही जातीच्या नेत्यावरती आपण बोलू नये किंवा त्या पद्धतीने आपण तशी भूमिका घेऊ नये. आपण जी भूमिका आहे ती सौहार्दपणाची त्या ठिकाणी घेतली पाहिजे. आणि यामध्ये एक मोठा जो घटक कारणीभूत ठरलेला आहे या सगळ्या आगडोंबीला, त्यामध्ये जो राजकारणी वर्गानं याचं राजकारण केलेलं आहे या संपूर्ण प्रकाराचं, त्यामुळे तो ठरलेला आहे. आणि राजकारणी लोक हे नेहमी आपण पाहत असतो की अशा कुठल्यातरी जी घटना आहे त्याचा फायदा, राजकीय फायदा घेण्याच्या ते त्या ठिकाणी त्यांची तशा प्रकारची इच्छा असते किंवा तशा पद्धतीने ते वागत असतात आणि ते त्या पद्धतीने त्याचा फायदा, राजकीय लाभ उठवण्याच्या तयारीत असतात, आपली पोळी शेकून घेण्याच्या तयारीत असतात. हे सर्वसामान्यांनी ओळखलं पाहिजे आणि हे ओळखून देण्यासाठी सुशिक्षितांनी किंवा या सोशल मीडियावरती जे काही लोक ॲक्टिव्ह आहेत त्यांनी मदत केली पाहिजे. हे अतिशय बोलकं एक चित्र त्या ठिकाणी मला वाटलेलं आहे की हे सगळे वारकरी आहेत, याच्यामध्ये कोणीही मराठा नाही, कोणीही वंजारी नाही, कोणीही महार नाही, कोणीही मांग नाही, धनगर नाही, माळी नाही, साळी नाही, कोणीही नाही, हे सगळे वारकरी आहेत. आणि इथं आपल्याला लक्षात येत नाही की नेमकं कोण आहे. म्हणून हे चित्र आज वाढीस लागणं गरजेचं आहे. ही महाराष्ट्राची नाळ आहे, ही मराठवाड्याची नाळ आहे, ही beed ची नाळ आहे, ही प्रत्येक गावाची नाळ आहे. म्हणून या सोबत आपण जोडणं गरजेचं आहे आणि त्या ठिकाणी यांची समता जी आहे ती आपण प्रमाण मानणं गरजेचं आहे. मला वाटतं माझा जो मुद्दा आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचला असेल. तुमच्या याच्यावरती मला प्रतिक्रिया जरूर कळवा आणि यामध्ये आपण सार्वजनिकरित्या काय करू शकतो किंवा यामध्ये अजून तुमच्याकडे काही जर कल्पना असतील त्या कृपया सुचवा. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करू. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.